तुर्भे स्टोअर आणि सभोवतालच्या परिसरात गेल्या 10 वर्षांमध्ये विद्यमान आमदार फिरकले नसून येथील जनतेचा त्यांना विसर पडला असल्याचा थेट आरोप महाविकास आघाडीचे बेलापूर विधानसभेतील उमेदवार संदीप नाईक यांनी आमदार मंदा म्हात्रे यांना लावला आहे. तसेच तुर्भे स्टोअर समोरील अत्यावश्यक उड्डाणपुलाचे काम ज्यांनी अडवून ठेवले आहे त्यांच्या विरोधातील राग येथील जनता 20 नोव्हेंबरला वोटिंगमधून व्यक्त करतील, असे मत संदीप नाईक यांनी आयोजित निवडणूक प्रचार रॅलीत व्यक्त केले आहे.
हनुमान नगर, तुर्भे नाका आणि KKR road या तिन्ही ठिकाणी आज खूप उत्स्फूर्त प्रतिसाद हा महाविकास आघाडीच्या सर्व कार्यकर्त्यांचा, पदाधिकाऱ्यांचा बघायला मिळाला. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार साहेबांचा पक्ष असेल, उद्धव साहेबांची शिवसेना असेल, काँग्रेस पक्ष असेल आणि या परिसरामधील सर्वच माझ्या समवेत काम करणारे सर्व कार्यकर्ते, सर्व पदाधिकारी, त्यामध्ये ज्येष्ठ नागरिक असतील, महिला भगिनी असतील, तरुण वर्ग असेल, या परिसरामध्ये भारतातल्या प्रत्येक प्रांतातले, राज्यातले लोक या परिसरात राहतात. महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यातले लोक या ठिकाणी असतात. 18 पगड म्हणजे एक पुरोगामी विचाराचा हा परिसर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, फुले, शाहू यांच्या विचारांना घेऊन पुढे जाणारा हा परिसर आणि सर्व धर्म समभाव म्हणजे सर्व धर्माची, जातीची, पंथाची, भाषेची, वर्गाची, गरीब श्रीमंत अशी सर्व लोक या परिसरामध्ये राहत आहेत. आणि यांनी घोषणा दिलेली आहे की तुर्भा स्टोर के सन्मान में महाविकास आघाडी का उमेदवार मैदान में. खूप खूप अपेक्षा या तरुणांच्या, या तुर्भा स्टोरच्या येणाऱ्या निवडून येणाऱ्या आमदाराकडे आहेत. खूप उत्स्फूर्त प्रतिसाद आज मला या संपूर्ण परिसरामध्ये बघायला मिळाला. आज सर्व पदाधिकाऱ्यांचं, महाविकास आघाडीच्या सर्व कार्यकर्त्यांचं, माझ्या समवेत असलेल्या सर्वच कार्यकर्त्यांचं मी मनापासून आभार व्यक्त. काही नाही, म्हणजे ह्या मतदारसंघामध्ये आमदारांनी काहीच केलेलं नाहीये. आमदार या परिसरात फिरकला देखील नाहीये. 10 वर्ष किती वेळा हा आमदार या परिसरामध्ये आला, नागरिकांशी संवाद साधला, भेटला, बोलला, त्यांच्या अडीअडचणी समजून घेतल्या. करोनाच्या काळामध्ये तर हा आमदार लापताच होता. त्यामुळे या करोनाच्या कालखंडात या आमदाराला कोणीच पाहिलं नाही. त्यामुळे या करोनाच्या कालखंडामध्ये कोण आपल्याकडे कर्तव्य भावनेमध्ये आपल्या परिसरामध्ये होता, कोणते कार्यकर्ते लोकांच्या सेवेकरता उपलब्ध होते, हे सर्व या तुर्भा स्टोरच्या म्हणजे ह्या सर्व परिसरातील लोकांना माहिती आहे. इकडची लोकही कष्टकरी आहेत, श्रमजीवी आहेत आणि खूप शिक्षित पण आहेत. म्हणजे हा तुर्भा परिसर आपण म्हणलं की हा फक्त एक कष्टकरी विभाग नाही, तर ह्या इकडची नवीन तरुण मुले शिक्षित झालेली आहेत. त्यामुळे चांगलं काय वाईट काय याची पूर्ण कल्पना या संपूर्ण परिसरातील नागरिकांना आहे. त्यामुळे नक्कीच येणाऱ्या कालखंडामध्ये 20 तारखेला महाविकास आघाडीच्याच बाजूनं या सर्व तुर्भा स्टोरचा, तुर्भा परिसरातल्या नागरिकांचा कौल असेल असा माझा विश्वास आहे. बघा की लवकरात लवकरच कोणी हा पूल थांबवला या तुर्भा स्टोरच्या प्रत्येक माणसाला माहिती आहे. त्यामुळे याचं उत्तर 20 तारखेला नक्कीच जनता त्यांना देईल असा माझा ठाम विश्वास आहे.
व्हिडिओ जर्नालिस्ट अथर्व सोबत सुदीप घोलप यांचा रिपोर्ट, PALIKA PRASHASAN, belapurvidhansabha, Navi Mumbai.